लोकसभा अधिवेशनात आज एक वेगळीच रंगत रंगली. निवडणूक सुधारणांच्या चर्चेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे बोलायला उभे राहिले आणि त्याचवेळी सभापतींच्या एका मिश्किल प्रश्नाने संपूर्ण सभागृहात हशा पसरला. एस आय आरवर बोलण्यासाठी उभे राहताना सोनवणे यांनी स्वतःला पहिल्यांदा निवडून आलेला सदस्य असल्याची आठवण करून दिली. माझ्याकडे बोलायला खूप मुद्दे आहेत, पण वेळ कमी आहे असं म्हणत ते पुढे जात असतानाच तालिका अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी त्यांना नेमके मुद्दे मांडण्याची सूचना केली. त्याच क्षणी अध्यक्षांनी एक टोला लगावत विचारलं, तुमच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी आधीच या विषयावर सविस्तर भाष्य केलं आहे, तुम्हाला त्यांच्या जागेवर यायचं आहे का? हा अनपेक्षित सवाल ऐकून सभागृहात हलकीच खसखस पिकली. सोनवणे यांनीही तत्परतेने उत्तर दिलं, मी कोणाचीच जागा घ्यायला आलेलो नाही, मला ज्या जागेवर बसवलं आहे तीच माझ्यासाठी मोठी आहे. यानंतर त्यांनी एस I आरसाठी दिलेला एक महिन्याचा कालावधी वाढवून तीन महिने करण्याची मागणी मांडली. मतदारांना अधिक संधी मिळावी एवढीच अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं आणि ते बोलत असताना सभागृहातील वातावरण पुन्हा एकदा हलकं बनलं, कारण तेव्हा अध्यक्ष ओम बिर्ला आसनावर आले होते. बिर्ला यांनी थांबवण्याची खूण करताच सोनवणे मिश्किल शैलीत म्हणाले, सर, देवाची खूप रूपं असतात, पण तुमची दोन रूपं आहेत. तुम्ही आलात की उजवीकडे पाहून हसता आणि डावीकडे पाहून रागवता. सभागृहात एकच हशा आणि सोनवणे हात जोडत अध्यक्षांना नमस्कार करत म्हणाले, मी आपल्याला प्रेमाने बोलतोय. अडीच मिनिटांमध्ये झालेला हा छोटा संवाद लोकसभेत आजचा सर्वात चर्चेचा क्षण ठरला. दरम्यान तुम्हालाही अशाच अपडेट्स हवे असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.